स्वामी समर्थ मंडळी, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी व्लॉगमध्ये. मंडळींनो, बरेच दिवस रूमवर गोळ होऊन पडल्यानंतर फायनली आता काहीतरी बाहेर फिरायला जाऊक चालला असे आणि माझ्या सोबतीक तुमका ह्यो दिसता असा तो असा आपलो परेश भावाशी. दादरवरून ट्रेन पकडला आणि थेट जाऊक निघाला चर्चगेटला, कारण आज आम्ही चालला असाव मरीन लाईन, गेटवे आणि ताज हॉटेल बघू. स्टेशनवर उतरला आणि आम्ही लगेच आमच्या पुढच्या मार्गात जाऊक निघाला. पण आमका मरीन लाईनला जाऊक नेमको रस्तो भेटत नसल्यामुळे आम्ही इकडच्या ग्रामस्थांका विचारित चौकशी करीत करीत पुढे जात होतो. आणि फायनली मंडळींनो, आम्ही येऊन पोचलो आपल्या पहिल्या लोकेशनवर, म्हणजेच मुंबईतल्या मरीन लाईनवर. मंडळींनो, संध्याकाळी जी लोकांची हकडे गर्दी योग सुरुवात होताना तीच तुमका रात्री 9-10 वाजेपर्यंत हय बघूक भेटता, कारण शांत वातावरण आणि आपल्या मुंबईतलो ह्यो भारी व्ह्यू आपल्याक फक्त हकडेच बघूक गावता. त्यानंतर मंडळींनो, आम्ही टॅक्सीत बसलो आणि जाऊक निघालो आमच्या दुसऱ्या लोकेशनवर. ताज हॉटेलच्या दिशेक जाताना आपल्या घेऊ सुंदर असो चौक ह्या ठिकाणी बघूक भेटता. या ठिकाणी सुद्धा पर्यटक सेल्फी काढूक आणि टाइम स्पेंड करूक येतात. आणि फायनली मंडळी, आम्ही येऊन पोचलो आमच्या फायनल लोकेशनवर, म्हणजेच गेटवे ऑफ इंडियावर. आणि त्याच्या समोरच आपल्या बघूक भेटता या भव्य दिव्य असा ताज हॉटेल, जा की मुंबईतल्या सर्वात लक्झरियस आणि प्रीमियम हॉटेल्स पैकी एक असा. त्यामुळे तुमका या एकाच ठिकाणी दोन दोन पर्यटन स्थळा बघूक भेटतात. त्याचबरोबर तुमका या ठिकाणी पर पर्सन 50 रुपये फोटो असो काढून भेटता. आणि या ठिकाणी बोटिंगचे सुद्धा सुविधा अवेलेबल असत, ज्यावर तुम्ही बर्थडे पार्टी किंवा फॅमिली डिनर सुद्धा करू शकता. दोन्ही पर्यटन स्थळं बघून झाल्यानंतर फायनली आता आम्ही रिटर्न आपल्या स्टेशनवर जाऊन निघाला आणि माका भेटलो टॅक्सीत आपलो आणखी एक नवीन फॉलोअर्स. तसेच आम्ही इलो आपल्या चर्चगेट स्टेशनवर आणि आपली ट्रेन काय लागलेलीच होती. मग काय मंडळी, पटकन आम्ही जागा धरून ट्रेनमध्ये बसलाव. तर मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.